मतदान करून घरी परतणाऱ्या सेवानिवृत्त बँक अधिकाऱ्याच्या खून प्रकरणी एकाला जेरबंद करण्यात आले असल्याची माहिती अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्री जाधव यांनी दिली आहे. दरम्यान अंबड तालुक्यातील शिरढोण येथील मूळचे रहिवासी मच्छिंद्र गंगाधर सपकाळ यांचा दिनांक वीस नोव्हेंबर रोजी रात्री सात ते अकरा वाजेच्या दरम्यान धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला होता. या प्रकरणी मयताचा मुलगा गणेश मच्छिंद्र सपकाळ यांच्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, अंबडचे उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे, पोलीस निरीक्षक सतीश जाधव, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुरले, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे यांच्यासह पोलीस अंमलदार संजय क्षीरसागर आदींनी घटनास्थळी भेट दिली. अवघ्या नऊ दिवसात अंबड पोलिसांनी या खुनाचा उलगडा करत ज्ञानेश्वर दशरथ सपकाळ, वय बत्तीस वर्ष, राहणार शिरढोण, तालुका अंबड यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. मच्छिंद्र सपकाळ याने माझे लग्न मोडून मला मोठे आर्थिक नुकसान केले होते. शिवाय त्याने माझ्या आईस मारहाण केली होती. हा राग मनात धरून खून केल्याचे ज्ञानेश्वर सपकाळ याने कबूल केले. त्यास पोलिसांनी अटक केली आहे.
शिराढोण, तालुका अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी निवडणूक निवडणुकीच्या दिवशी संध्याकाळी साडेसात वाजता मयत मच्छिंद्र सपकाळ हे साठ वर्षाचे निवृत्त बँक कर्मचारी शिराढोणहून अंबडकडे त्यांच्या शेतातून येत असताना कुणीतरी त्यांचा खून केला आणि तो का केला याचं काही कारण आम्हाला सुरुवातीला मिळून आलं नाही. आणि त्यानंतर त्या मयताचे चिरंजीव जे आहे गणेश सपकाळ यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यानंतर त्याबाबत खुनाचा गुन्हा दाखल करून आम्ही तपास करत होतो. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशन तसेच माननीय वरिष्ठ एस पी साहेब, त्यानंतर ॲडिशनल एस पी साहेब, एस डी पी ओ साहेब श्री विशाल खांबे सर यांच्या सर्वांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या विविध पथकांमार्फत आम्ही या गुन्ह्याचा तपास करत होतो. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विविध संशयितांना तपासासाठी आम्ही आणत होतो आणत होतो त्यांच्याकडे चौकशी करत होतो. आज ज्यावेळेस आम्ही ज्ञानेश्वर दशरथ सपकाळ या तरुणास, त्यांचा मयताचा हा पुतण्या आहे, याच्याकडे तपास केला असता त्याच्याकडे विविध ज्या मुद्द्यांआधारे आम्ही चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्याच्या त्याने गुन्हा केल्याचं त्याच्या जबाबावरून निष्पन्न होत असल्याने आम्ही त्याला या सदर गुन्ह्यामध्ये आता अटक करत आहोत आणि अटकेसंदर्भातील पुढील कारवाई आम्ही चालू केलेली आहे.